नमस्कार. सायली, अर्जुन आणि चैतन्य रिसॉर्टला आलेले असतात, कारण तिथे काही साक्षीविषयी पुरावे भेटतायत का हे त्यांना चेक करायचं असतं. त्याच वेळेला तिथला मॅनेजर तिथलं CCTV footage दाखवत असतो. तेवढ्यात चैतन्याची नजर तिथल्या तारखेवर पडते आणि चैतन्य बोलतो, अर्जुन नीट बघ, ही तारीख बघ. अरे आपल्याला तर असं दाखवण्यात आलं, जेव्हा विलासचा खून झाला तेव्हा 11 तारखेला साक्षी रिसॉर्टला होती, पण तुला इथे दिसतंय का, ती 11 तारखेला रिसॉर्टला नसून ती 13 तारखेला रिसॉर्टला आलेली. म्हणजे 13 तारखेचं फुटेज आपल्याला कोर्टात दाखवण्यात आलं होतं. तेवढ्यात मात्र तिथे सायली धावत धावत येते आणि सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर खूपच मोठा घोटाळा झालाय. अर्जुन सर तुम्हाला माहिती आहे का, ती प्रिया आपला पाठलाग करते, याचा अर्थ आता आपलं सगळं काही संपलं, म्हणजे आपण इथे आलोय हे महिपत आणि त्या साक्षीपर्यंत पोहोचणार. अहो मी तिला बघितलं, स्वतः बघितलं, आता काय करावं तेच कळत नाही, पण लवकरात लवकर मला त्या गोष्टीचा पाठपुरावा करावा लागेल. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अजिबात नाही हा मिसेस सायली, मिसेस सायली आता आपण शांत नाही बसायचं, तर एकेकाला धडा शिकवायचाच. मिसेस सायली आता जर का आपण शांत बसलो तर सगळ्याचीच वाट लागली, तुम्हाला कळतंय का? त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर मला सगळंच समजतंय, पण आता जर का आपण त्या प्रियाच्या जवळ गेलो तर कदाचित ती उगाचच कांगावा करेल. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, तिला कांगावा करायचा असेल तर करू देत, पण मी मात्र शांत बसणार नाही, मी मात्र तिला अक्कल शिकवणारच. आता तुम्ही बघा मी काय करतो ते. आणि अर्जुन बाहेर आलेला असतो. समोरच लपलेल्या प्रियाच्या तो झिंजा उपटत तिला फरफट सुभेदारांच्या घरी घेऊन आलेला असतो आणि तो कल्पनाच्या पायावर प्रियाला टाकतो. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, अर्जुन हे काय चाललंय? अर्जुन तू माझ्याशी असं कसं काय वागू शकतोस? तेव्हा अर्जुन बोलतो, पुरे झालं मम्मा, तुला माहिती तरी आहे का या मुलीने काय केलंय? कोर्टात जिथे आम्हाला पुरावे पाहिजे ते पुरावे आम्ही शोधण्यासाठी कुठे कुठे जातोय, पण ही मुलगी मात्र तिथे तिथे आमचा पाठलाग करत हजर होतीये. मला तर काय करावं तेच कळत नाही आहे, पण मी शांत बसणार नाही. बोल ना, बोल प्रिया, मला तुझ्याकडून सत्य परिस्थिती ऐकायची आहे. त्यावेळेला प्रिया खूपच घाबरलेली असते. प्रियाला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला सायली कल्पनाला बोलते, आई आजपर्यंत मी सगळं काही शांततेने घेतलं, पण आता नाही या, कारण आई प्रियाचं वागणं खूपच विचित्र होत चाललंय. आई प्रियाचं वागणं मला अजिबात पटत नाही. आज ती अर्जुन सरांच्या विरोधात जायला बघते आणि त्या महिपत आणि साक्षीला सोडवण्याचा प्रयत्न करते, पण तिला ही गोष्ट कळत नाही की आपण काय वागतोय.
म्हणजे ही प्रिया किती ढोंगी आणि किती खोटारडी आहे तुम्हाला तर दिसतंयच ना. तेव्हा लगेच प्रतापराव सायलीला बोलतात, सायली बाळा, हे तू मला सांगायची गरजच नाही, कारण मला पूर्णपणे खात्री आहे ही मुलगी कशी आहे ती. या मुलीची काय लायकी आहे ना ती मला चांगलीच माहिती आहे. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, पुरे झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे तुम्ही सगळेजण माझा विचार करतच नाही आहात, तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करताय. तेव्हा मात्र अर्जुनचा ताबा सुटतो आणि अर्जुन प्रियाच्या सनसनीत थोबाडीत मारतो आणि म्हणतो, गप्प बस, आजपर्यंत तू त्या महिपत आणि त्या साक्षीला साथ देत आलीसच, पण आज माझ्या घरात येऊन माझ्याच विरोधात प्लॅन रचतेस जेणेकरून मी कोर्टात केस हरावी म्हणून. मम्मा, हे तुला तरी पटतं का की तुझा लेक कोर्टामध्ये केस हरलेला चालेल? तेव्हा लगेच कल्पना प्रियाच्या जवळ जाते आणि तिच्या सनसनीत अशी कानाखाली मारते आणि प्रियाला बोलते, मला लाज वाटते तुझी लाज. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. मला तर आता कळतच नाही की तुझ्याशी कसं वागायचं ते. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे ती म्हणजे तू कधीच सुधारणार नाहीस. एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, मी सगळं काही सहन करेन पण तुझा हा आगाऊपणा मात्र मी सहन करणार नाही. तन्वी, मला तुझा हा आगाऊपणा खूपच त्रासदायक वाटायला लागलाय. तेव्हा मात्र प्रतापराव बोलतात, अर्जुन एक गोष्ट लक्षात ठेव, या मुलीच्या बाबतीत तुला जो निर्णय घ्यायचा असेल तो तू घे. तेव्हा लगेच सायली बोलते, आई तुम्ही या मुलीला प्रत्येक वेळेला पाठीशी घालत आलात, काल सुद्धा तुम्ही तिची बाजू घेतलीत आणि माझ्या पाठीशी मात्र उभे राहिला नाहीत. खरंच आई, मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. का कुणास ठाऊक असं वाटतं की खरोखर आई माझ्या पाठीशी का उभ्या नाही आहेत? आई जे काही वागतात ते फक्त आणि फक्त प्रियाच्या बरोबरीने. प्रिया जे म्हणेल ते पूर्व दिशा असं आईंचा चालू आहे. पण खरं सांगू का, मला खूप वाईट वाटायला लागलंय. तेव्हा लगेच कल्पना बोलते, सायली सॉरी, खरंच सॉरी. हे बघ सायली, मी जरी तन्वीची बाजू घेत असली तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तन्वीच्या चुकीला पाठिंबा घालणार नाही. आणि खरं सांगू का, तन्वी चुकते हे मला माहिती आहे, पण तू काय काय चुका केल्यास, मी तुला तर माझ्या मनाशी कवटाळून ठेवलं होतं. अगं मुलगी मानलं होतं मी तुला, स्वतःच्या मुलीपेक्षाही जास्त प्रेम करत होते तुझ्यावरती, पण तू माझा विश्वासघात केलास. तेव्हा लगेच सायली बोलते, आई खरंच सॉरी, मी मनापासून त्यासाठी माफी मागते, पण आज जे काही चालू आहे ना त्यासाठी मात्र तुम्ही जबाबदार आहात. तुम्ही जर का या मुलीला वेळीच बंधनं घातलीत तर बरी होतील, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडते. त्याच वेळेला प्रिया बोलते, सायली जास्त शाणपणा करू नकोस, अगं कशाला त्या म्हाताऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करतेस, अगं जाऊ देत ना त्याला खडी फोडायला. तेव्हा मात्र कल्पना बोलते, अगं काय बोलतेस तू, तुझ्या जिभेला काही हाड वगैरे आहे की नाही? मला खरंच तुझी कमाल वाटते प्रिया. खरं सांगायचं तर तन्वी, ज्या बापाने तुला लहानाचं मोठं केलं, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, तुझ्या पाठीशी उभा राहिला, त्या बापाबद्दल असे शब्द काढताना तुझ्या तोंडातून ते शब्द निघतात तरी कसे? मला तर खरंच काही वाटत नाही. खरं सांगू का, तुझ्या मनाला हे पटतं तन्वी, तू जे काही वागतेस ते? तेव्हा मात्र प्रिया बोलते, पुरे झालं, मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर मला या गोष्टीच मुळात पटत नाही आहेत. प्लीज लवकरात लवकर या सर्व गोष्टी बंद करा, नाहीतर नको होऊन बसेल. तेव्हा लगेच कल्पना बोलते, काय आहे ना प्रिया, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही. त्यावेळेला मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला प्रिया कल्पनाला बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, तन्वी खरं सांगायचं तर तू कसं काय त्याचा पाठलाग करत होतीस आणि काय गरज होती तुला त्याचा पाठलाग करायची? मला तर खरं तर तुझं हे म्हणणं पटलेलंच नाही. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, आई मी त्यांचा पाठलाग करत नव्हते, मी त्या साईडला गेले होते तेव्हा त्यांची नजर माझ्यावरती पडली. तेव्हा सायली बोलते, पुरे कर, खरंच तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर आता तरी खरं खरं बोल, किती दिवस खोटं बोलणार आहेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, सायली उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस, मी काहीही केलेलं नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, हे बघ मम्मा, मी शेवटचं सांगतोय, ही मुलगी जर का परत एकदा माझ्या नादाला लागली तर मात्र मी तिला सोडणार नाही, तर मात्र मी तिला चांगला चिंगा दाखवणार. तेव्हा मात्र मी सुभेदारांची सून आहे म्हणून तिला माफ करणार नाही. मग कोर्टात तिच्या विरोधात मला पुरावे दाखल करावे लागले तरीसुद्धा मी सादर करणार. हे ऐकून मात्र कल्पना अर्जुनकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुनने आता तरी प्रियाला शिक्षा होईल असं काहीतरी केलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.